पुढचाही प्रश्न तुमचाच आहे, 23454, सुधाकर अडबाले. झालंय का त्याचं समाधान?
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक 23454.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
आदरणीय सभापती महोदय, आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 3 वर्षापूर्वी शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण माध्यमिकला आल्या तेव्हापासून त्यांच्या कारकिर्दीवरती अनेक प्रश्न उपस्थित झालेले होते. कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांचे अनेक प्रकरणं प्रलंबित ठेवणे, सेवा हमी कायदा 2015चं उल्लंघन करणे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीची प्रकरणं आल्यानंतर त्यांना वर्षभरपर्यंत उपदानाचे लाभ न देणे, एजीकडून मंजूर आलेली प्रकरणं 1 वर्ष झाल्यामुळे परत पुनर्मान्यतेसाठी शासनाकडे पाठवणे, अशा प्रकारे या शिक्षणाधिकारी मॅडमनं कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय शिक्षण उपसंचालक यांनी 25/8/2023ला चौकशी केली. अनेक बाबीमध्ये त्यांना दोषी धरलेला आहे. माननीय आयुक्त शिक्षण यांनी त्यांना 18 जानेवारी 2024ला दोषारोपण दिलेलं आहे. जानेवारी 2024 पासून दोषारोपण दिल्यानंतर सुद्धा संबंधित शिक्षणाधिकाऱ्यावर आजतागायत कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. अशा शिक्षणाधिकाऱ्यांना आपण तात्काळ निलंबित करणार का आणि त्यांच्या संपत्तीची SIT मार्फत चौकशी करणार का?
सभापती महोदया, आता आपण त्यांना नोटीस दिलेली आहे. नोटिसीची उत्तर दिल्यानंतर आवश्यकता असेल तर त्यांना तात्काळ निलंबित केलं जाईल.
हा, बोला.
आता मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरामध्ये म्हटलं की त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे आणि जर आवश्यकता वाटली तर त्यांना निलंबन करू, परंतु प्राथमिक त्यांचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की त्यांनी शासनाची दिशाभूल केलेली आहे. जितके प्रकरणं त्यांच्या कार्यालयामध्ये प्रलंबित होते, मग ते मेडिकल रिएम्बर्समेंटचे असो, ते त्या सेवानिवृत्ती दानाचे असो किंवा उपदानाचे असो किंवा कुठलेही प्रस्ताव होते, हे सर्व प्रस्ताव माझ्याकडे कुठलेही पेंडिंग नाही अशा पद्धतीचं त्यांनी आपल्या अहवालामध्ये म्हटलं, प्राथमिक चौकशीमध्ये म्हटलं. त्याच्यामुळे त्यांनी शासनाची उघड उघडपणे दिशाभूल केलेली आहे. म्हणून त्या शिक्षणाधिकाऱ्याला आपण त्या तत्काळ निलंबन करणार का, हा माझा विषय आहे, हा माझा प्रश्न आहे.
याबाबत त्यांना जी नोटीस दिलेली आहे त्याच्याबाबतचा अहवाल एक आठवड्याच्या आत प्राप्त करून दिला जाईल. आपलं म्हणणं योग्य आहे असं गृहीत धरून एवढे जर गंभीर त्याच्यामध्ये स्वरूप असेल तर त्यांना ते त्यांचं उत्तर प्राप्त झाल्यानंतर तात्काळ निलंबित केलं जाईल. मी तर पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे. शेवटी आपण ज्या वेळेला एखाद्यांकडून खुलासा आपण ज्यावेळेला एखादा खुलासा मागवतो त्यावेळेला त्याचा अहवाल शासनाला प्राप्त करून घ्यायला लागतो. प्राप्त झाल्यानंतर मी आपल्याला एका आठवड्याचीच मुदत दिलेली आहे. एक आठवड्यामध्ये आम्ही आवश्यक कारवाई करू आणि करत असताना पहिला आमचा प्रायोरिटी हे सस्पेंड करणं हीच राहील, एवढं मी आपल्याला निश्चित सांगतो.
चला.